काय करून राहिली मावशी?
अहो मी ते लाईनी गंजुली पाहून राहिली आपली, कुठे ठेवली होते? पाणी ठेवतो म्हटलं तपायले.
कायले काय पाहिजे तुला गरम पाणी?
अहो माय, ती सक्रात झाली ना दुसऱ्याच दिवशी इनबाईचे म्या पाय धुवा लागत होते, पण बाई मी बिमार असल्याच्यानं बाई मला काही सुचलंच नाही. खरं सांग का, त्या दिवशी मा अंगच बोललं दुखे बाई, डोकसंही ठणके आणि कसंच्या कसंच मला सुचलंच नाही बाई. व आज धुतो ना माय, त्या धुतले का बाई?
आ नाही, पाय काल धुवा लागतात? नाही धुतले, आईने तर म्हटले नाही काही.
हे बाळे, ते बाई कायले म्हणणार आहे, ते बाई काय म्हणेन माय पाय धुई? अव सांग माय, तुला माहिती नशील नाही, तू माय कायले सांगते. चलवा द्या तुझ्याची तिलेच कुटी एवढे नीती नियम माहीत आहेत, तीच कोणती याच्यातली आहे बसानपडी. पाय व मा बी ध्यान नाही हो बाई, मी तापीच्यानं लयच झालतं बाई मला कसंच्या कसंच बाई, त्या दिवशी मला सुचलंच नाही खरं तर. अं, सांग व माय बाई, ती सकरातच्या दुसऱ्या दिवशी की नाही पाय धुवा ना माय. हा अं, तुम्ही हाव हजर म्हणून का घरून थोडी आली असती. पण बाई तू दरवर्षी धुत जाय. हं? हाय ना तुझी सासू तशी पाय धुवा जोगती, मग धुवा. एखादी कराय कांडी असली तिचे नाही धुतले तर चालतात, पण ती बाई हाय बाई तशी पाय धुवा जोगती. आणि जाऊ दे, समोरचा व्यक्ती कसंही असो, त्याचं पाप पुण्य त्याच्याजवळ, त्याचे संस्कार त्याच्याजवळ, त्याचे विचार त्याच्याजवळ, आपण आपलं काम करा. जग किती पुढे जाऊ दे, कितीही लोक प्रगत होऊ दे, पण जे नीती नियम आहे, जे रूढी परंपरा आहे त्या चालवायच्या. काय हलकबारी होती बाई, गळवाभर पाणी गरम करणं आणि पायावर वतणं, तेवढीच सासू खुश होते. आणि तुझी सासू तर माय हाय त्या गुणाची, हा हाय की नाही तुझी सासू साजरी? हा तर मग त्यात माय दरवर्षी न चुकता करायला पाहिजे.
हो का मावशी? पाय हो, मला त्यातलं काहीच माहित नाही बिचारे, माईन तर काहीच नाही सांगितलं.
आईले का हाय हो, तिनं तरी धुतले का काही तिच्या सासूचे पाय? हा तिले फक्त स्वतःच करून घ्यायला सांगा. आता पाय ना सुनीले कसा त्रास देईन ते बापा, तिले सगळे नीती नियम शिकवीन ते, सगळे कर्तव्य शिकवीन. स्वतः एक कर्तव्य पार नाही पाडलं, काही सासूचे पाय नाही धुतले ना काही नंदाईचे नाही धुतले, पण सुनीले येऊ दे मग बाय कशी तुही माय ले समजते कायदा कानून. लय आहे तशा बाया, स्वतः काहीच दिवा पाजवत नाही, पण लोकांना जोडून तर त्याला वाटतं अशा दिवेचे दिवे टेंबे लावून घ्या. जाऊ दे सोड पिच्छा, तिचा काही विषय एक वाटतो व त्या तशा लय आहेत, पण आपण बाई अशासारखंच होऊ नये. हा जाय ठेव बरं गळवाभर पाणी ठेव बरं साजरं, गळवा दोन गळवे ठेव. हा तू बी धुईन मी बी धुतो माय. तोही सासू हाय बाई त्या गुणाची, मग त्या बाईचा मान त्या बाईले द्यावंच बाई. हा पाय दरवर्षी न चुकता धुत जाय. हा कितीही तुम्ही रूढी प्रथा परंपरा पायदळी तुडवा, पण काही काही पाळावंच बाई. हा असतात नाते कोती असतात ते, ते नातेले तसा मान द्यावंच, ते नातं टिकते मग. हा ते बाईले वाटते की जाऊ दे माय, मैसून करते झालं. हा तुझी सासू तर माय जगाच्या उपर करते बरं बाई, खरंच जगाच्या उपर करते तुला. असा सासा नाही मी सांगतो शिटू तुले, त्या जग पाहिलं नाही, लय बाया डेंजर आहेत. पण तुझी सासू हा किती जीव लावते माय तुले. हा तू बी बाई सगळं त्या बाईले वानपान करत जात जाय, अजिबात असं अल्लडपणा नको करत जात जाऊ.
नाही हो मावशी, मी तर कधीच अं, आईले अंतर नाही देत, पण हे मला माहीतच नव्हतं बिचारे, खरं सांगतो. मग मी ठेवतो ना, काय करायला लागते मला सांग ना, मला माहित नाही बरं.
अव कायच करा लागते, गळवावर पाणी गरम करा कोमट, अन लागे एक पितळ घ्या अन तेच लागे बाईला सासूला बसवा, पाट टाका लागे म्हणा बसा पाय धुतो मी, तेल माहीतच राहते सबन, पण तेच बसतात पितळीत पाय धुवा, त्याचे साजरे नॅपकिन पुसा, पाया लागा, हातावर साखऱ्या द्या, कुकू लावा अन झालं. मग ते तुले पाच रुपये दोन रुपये चार रुपये जसे द्यायचे तसे देते, झालं असते, कायच असते त्याच्यात. आम्हाला तर माय समजा गावात झाला लागत जाय, मग आमच्या सारं गाव एकच सुतक देऊ आणि सारे त्याच्या सुरा आमच्या घरी ना आम्हाला त्याच्या घरी. माय सकाळ ती सकरातचा दुसऱ्या दिवशी निरा पाय दळसच जाय आमच्या गावात. मग अजूनही हाय मा सुनाईला धाडतो ना मग मी, मग त्याच्या बी सुना येतात ना बाई मा घरी, मग मा सुनाईला बी धाडतो मी.
हो का हो मावशी? काय हो, मला काही माहीतच नाही बाई. नाही मग मी करत जाईन ना. नाही बाई, माझ्या सासूचं मी सगळं करीन बाई, किती करतात त्या मला, मग मी का त्याचं करू नाही काय? नाही बाई, मी तर त्याला अजिबात अंतर देत नाही मावशी. हं, किती चांगल्या आहेत त्या, पाहिलं ना त्या, पाय नो तेच पाय ना ते पिंकीची सासू, ते गंगू कशी आहे, इतकं तिला त्रास देते की बेकारच काम आहे. पण मला तर बाई, मी तर देवाचे आभारच मानतो की बाई कायच पुण्य केलं तर म्यान इतकं चांगलं घर भेटलं. <laughs>
<laughs> मग काय आहे तर माय, चल गप्पा गप्पा उशीर नको करू, ठेव पाणी. काय साठी माय बाई, काय साठी पाणी ठेवायला लागते? अहो माय बाई बाई त्या दिवशी बिचार त्या दुखण्याच्यानं मला सुचलंच नाही <laughs> आणि या पोरीला माहित नव्हतं म्हणते व, <laughs> म्हणून हिनं बी तुमचे पायाने धुतले माय, इले माहित नव्हतं माय बी, आता मी तिला सांगलं. <laughs> लेकराच्या जातीले काय कळत नाही एवढं पहिले पहिले. तुम्ही बी बाई तिला जरसक चाली रीती सांगत जात जा, हा तिला बी माहित होतात. हं, काय तुळसाबाई तुम्ही बी कोणत्या काळात जगता, सोडा ते <laughs> झालं ते लय जुनं होतं ते, आता नाही घ्या धुवा लागत घेत माय बाई. हेत माय बाई आलती माय पहिल्या ती सक्रातली आलती ना तिची माय. <laughs> बस झालं तेवढं, बस झालं, आता काही नाही ते, बस झालं ते, झालं गेलं ते लय जुन्या काळात. आता कोण धुते हो तुळसाबाई, आता बाई बी मॉडर्न सुना आहेत, सासाईले बी मॉडर्न व्हायला लागते सुनाईच्या बरोबर, नाही तर मग मेळ कसा येईन.
हा, नाही हो आई, मला खरं माहीतच नव्हतं. अं, ते मागच्या वर्षी माई आली, ते मला वाटलं की पहिला संक्रांत आहे ते ते म्हणूनच केलं का ते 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 मला काहीच माहित नाही यातलं. आता मावशी सांगून राहिली, तुम्हाला राग आला का आई?
<laughs> काय हंबाडी आहे, या गोष्टीच्या इकडे लक्ष नसतं देत मी. अब औपचारिकतेनं जीवन नसते जगल्या जात, फॉर्मॅलिट्या करू करू हे सोयऱ्यासाठी तिराईत लोक करत असतात फॉर्मॅलिट्या, आपल्यात नसतात करत. आपल्या घरात हा जिव्हाळा असला पाहिजे, तुले मनातून मला हरिगाला पाहिजे. ते काय बघ त्याला बरं पाणी मा पायावर टाकशील आणि मनातल्या मनात मला शिव्या देशील, काय का माझी गोष्ट त्याच्यात? त्याच्यापेक्षा तुले मला मनात आदर असला की पावलं मला समज. ह्या फालतूच्या चालीरीती मी बी नाही पाहत. हा आम्ही बी केलं, आम्हाला करा लागलं कहू तर आमची सासू त्या विचाराची होती, जुना काळ होता बाई, त्या बायाले याचा भला मान होता की नाही तर मग तेले माय बाई लय फुगून बसत. <laughs> पण तो काळ जुना, आता झालं बाई, आता नवीन नवीन काळासंग नवीन नवीन चला, काही नाही पाया लागा झालं, काय पाय गी नाही धुवा लागत. <laughs> फक्त मनातून मला हरिक करजो, नाही तर मनातल्या मनात बोटा मोडत जाशील. काय कामाची गोष्ट आहे त्याच्यात? हा? <laughs>
नाही हो आई, मनातून तर मी तुम्हाला मला आईपेक्षाही चांगलं मानतो. माझी आई तुम्ही पाहिलीच नाही आणि हे आई पाहिली तर हे आईनं मला काही चांगलं शिकवलं नाही तर काही चांगलं सांगितलंही नाही. पण मला तुम्हीच मला आई हा, सासू कमी नाहीच जास्त हा, म्हणून तर मी जास्त गोष्टीचं हे नाही करत. पण ही गोष्ट मला माहिती नव्हती, खरं सांगतो. आणि तुम्हाला राग आला असेल तर काढून टाका मनातला आणि मला सांगत जात जा. हं, तुम्हाला माहिती आहे माझं काम हेवाळ आहे. हा, हेमाळ मेमाळ सांभाळून घ्या आता, बस एवढंच करा <laughs> आणि मला आशीर्वाद द्या.
हा बस एवढाच. आणि तिळगुळ घ्या आणि गुळगुळ बोला, याच्यातच पावलं समज. बरोबर आहे की नाही बरं बहिणींनो? हा हेच पुरते की नाही? मनातून जिवाळा बरा. काय करता फुकटच्या फॉर्म्युलेट्या करून घ्या आणि मनात पाहिला एकमेकीचा राग करा. ते काय कामाचं सासूनेचं नातं? मला कसं आहे, मला असं वाटते मा सुनीले मला दुरूनही हरिकाला पाहिजे. मी मेल्यावरही तिनं म्हणलं पाहिजे की नाही मै सासू चांगलीच होती. नाही तर काय तोंडावर सासूबाई सासूबाई या तुमचे पाय धुतून मुंडकं नाही फिरवलं की तिकडे शिव्या देतो मनातल्या मनात. ते काय कामाची गोष्ट? तिले मनातून वाटलं पाहिजे, त्याले म्हणावं ना तर पाय धुनच का हाय. माय बाई इकडे कशा काय आला माय आमच्या गरीबाच्या अंग? <laughs> गंगूबाई लय दिवसांनी चक्कर मारला.
हम्म, आलती इकडे आली तर. बाय बाई, ही गंगूबाई मा घरी काय आली? कुठून कांडी ही बुडगी होतीच बसेल आहे इथे तर अशा गोष्टी भरल्या येतात. खाली आली बाई मा घरी हे बसल्या नाही झाला धंदा पाणी.
धंदा काही करत नाही मी, करते ती धंदा गिंदा नाही करत गिरत मी. हं, वाटलं तर एखाद दिवशी अंगण गिंगण झाडतो आणि कोळले कपडे काढा वाटले तर काढतो, बाकी काही नाही करत मी.
माय बाई, एवढा मोठा धंदा करतो आणि तरी म्हणता काही करतच नाही. हा, झाडून काढणं, कपडे काढणं, हे का का धंदा नाही का? माय तुमच्या सून काय कुठे जाते माय? हा, तुम्हाला धंदा करायला लावते या वयात आणि ते काय करते माय, झोपा काढते काय? काय अशी आहे कुटणी गंगी. हा कशी तरी ते बुडी आता नवसाचा देवा पावते मले. हा कोई कोई तर झाडते अंगण, कोई कोई तर काढते कपडे, पण एखाद्या वक्ती जरी केलं तरी मले बरं होते ना. तरी आता हे कुटणी भांडणं लावते वाटते मुद्दा म्हणून. खरं ना, शंभर कुटणी मेले आणि एकच गंगी पैदा झाली. आता माघारी काय करते काय माहित शकोनी मामा, तर तिथं ती येते तर ते भांडणच लावते निरा. माय बाई, आता बाई तुम्हाला धंदा करू लागते का? सांगा मा या वयात काय हो माय?
आ? अन, हो अन, करतो कोई कोई, तशी म्हणत नाही ते, पण मलाच मग गमलं नाही तर होच ह्या अंगण लोटतो, बाकी काही नाही करत मी तसं. मला माझ्यावर होतच नाही तसं. ते म्हणत नाही की काय उगाच, पण म्हणत नाही ते.
हम्म, करही म्हणत नाही करू नकोही म्हणत नाही. करायला बसल्या का नाही म्हणते का ते? हा?
तिच्या मनातच असते तुम्ही धंदा करा. तशी बी मारे तुमच्या मागं तुमच्या घराने करते बरं. कुठे गेली माय? हाय का घरात? अजून म्हणीन गंगूबाई आली आणि भांडणं लावून राहिली. मी काय कोणाच्या घरात नाक नाही खुपसत हो बाई, मला अजिबात पटत नाही माय बाई कोणाच्या घरात तोंड घालणं. हा मला कसं काम आहे आपलं घर नाकून अजिबात मी लोकांच्या घरात नाही पाहत बाई, मला काही घेणं देणं नाही. आता तुम्ही आपले माणसं म्हणून मी बोलतो चांगलं तुमच्या संग, नाही तर बाकीच्या संगात मी बोलतही नाही. हाय का माय सून घरात? नाही तर उगाच भांडणाचे धंदे म्हणीन की माय असं म्हटलं आणि तसं म्हटलं.
असे ना मग तिचा का भेव पडला का? आणि तुम्ही का अं, खोटं म्हणून राहिल्या का? नाही बराबर आहे बाई, बसा ना बसा. अन चटई आणू का तुम्हाला बसेल नाही तर?
नाही नाही काही गरज नाही
बाई. पण खरंच मी करतो ना तशी उलशिक बया बया नाही म्हणत राहू द्या म्हणून. हा तिच्या मनातच असते म्या करावं आहे ना, लयच आहे बिचारा. बराबर आहे तुमचं, हे माझ्या ध्यानातच नाही आलं बिचारा.
बिनडोक्षाचे तो ध्यानातच काय येते, तुला अक्कल असती तर तू कायले बसलीस ती. सून दिवसभर राब राब राबते वावरातही जाते. हा तुला दारोडा नवऱ्याचा पोराचा संसारही केला तिनं, तरी बी तू तिच्या संग भांडतच भांडत. तुला अक्कल असती तर तू भांडली असती का? आणि मला गोष्टी ऐकल्या असत्या का? अं, म्हटलं अं, तुम्ही साध्या चांगल्या विचाराच्या सतशील विचाराच्या, ते कपटी आहे एक नंबरची. लहान झाली आता या गंगूबाईची. थांब बरं मा घरी येऊन त्या बुढीच्या कान भरते नाही. झाला का गंगूबाई स्वतःच्या घरचा धंदा पाणी? का दिला सबन सुनीच्या उरावर टाकून आणि चालल्या तुम्ही गाव बुरायले? लोकांच्या घरात येऊन आगा लावल्याशिवाय तुम्हाला धंदाच नाही काही नाही का? पोट भरत नाही तुमचं, मराठी भाकरच धकत नाही तुम्हाला. न- अ- अ, माय बाई, ही- ही, तू घरीच होती काय? अन, माय बाई मी काय आगे गाणी लावून राहिली माय बाई. पाव पा पा आते बाई, पा माय बाई कशी आहे. हा अशी आहे तुफानी तुमची सून. माय बाई मी सभागी म्हणा ना त्या आत्याबाई साजऱ्या आहे, स्वभावाच्या साजऱ्या आहेत म्हणून बसली नाही दोन मिनिटं. मी का का भांडण लावून राहिली का? आत्याबाई सांगा बरं तुमच्या सुनीले मी काही म्हणलं का? हा कशी आहे तो तुफानी? बस झालं ना, बस झालं ना. ते देवाले तर जरासं भ्या नाही माणसाले तर इतका नका खोटं बोलू. हा ऐकूनच राहिली ना अति जाऊ ना, काही कान बहिरे नाहीच झाले माले. हा
मग काय खोटं बोलल्या होत्या, काय खोटं बोलल्या? हा मी ज्या वक्ती अंगण झाडतो, कपडे काढतो, हा अं, काही धंदा करतो, असलं नसलं ते भांडं घासतो, त्या वक्ती म्हणते का तू राहू द्या म्हणून आते बाई तुमच्याच्यानं होत नाही, आयुष्यभर तुम्ही धंदा केला, आता जरासा आराम कर, असं म्हणते का काही तू? हा
काय करता हो अशा तुम्ही? हा काय करता? लयच तुमचं अंग कळलं तर एक हे अंगण झाडता फक्त. हा वाटलं तुम्हाला तर कपड्याच्या घड्या करता. कोणी तर तुम्ही स्वयंपाक ना करत, काही मा दुखलं तर ना करत, काही मी कुकडे गेली तर नाही करत. वावरात मुले सात सात वाजता घरी आले, रोज किलोचा कापूस असला की काही तुम्ही दिवाबत्ती तर ना करून ठेवत. हा मग मी म्हटलं काही तुम्हाला काही धंदा करा म्हणून?
कोणत्या तोंडानं म्हणशील ना? हा काय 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 मरेल लोक धंदा करावं का आम्ही? हा केला आम्ही आयुष्यभर, आता झालं आमचं. तुमच्या जबाबदाऱ्या पाळ पहा तुम्ही, आमच्या पाळल्या आम्ही. आमच्या बाबतीत काय कोणी नव्हतं करायले, मग तुमचं आम्ही काय करावं?
मी बी म्हणून नाही राहील तुम्हाला करा म्हणून. हा
मग काय आली होती तन तन जायच्या ठेव ते बाई आपल्या घरी आली, चहा कर साजरा.
दूध नाही मा घरी, मला पाहिजे नाही हो माय. तसा करशील तर बिना दुधाचं आहे का तुम्ही?
मला रिकाम पण नाही, चालली मी तिकडे. आता सांगून ठेवतो गंगूबाई, ह्या पा तुम्ही मोठ्या तुमच्या घरच्या, हा उगाच माघारी येऊन तेल टाके धंदे करू नका. फालतूचं म्हणून राहिली, हे फालतूचे योग्य होणार नाही. आम्ही तुमच्या घरी आले की तुम्ही इथं लय हे करता, हा आणि तुम्हाला माघारी यायचं असेल तर माणूस की येत जा, नाही तर काही गरज नाही. पा पा कशी आहे, हा पा ना खरंच हो माय बाई, आते बाई तुमची लय येले आहेत बाई. मले मी पा जाता येता पाहतो ना तुमच्या अंगात मले लय किव येते बाई. काहून सांगू का हे पा आते बाई, तुम्हाला पाहिलं की मला मामाचीच याद येते. माय माय डिट्टो तुमच्यासारखीच होती बाई, अशीच बसेव. हे बा तुम्हाला सांगतो माई भाऊजय मामा आली शिंगलभर चहा ना दे. हे या पिंकीची माय लय अज्जत आहे, तशीच लेक निघाली आणि मा घरी येऊन पडली. काय सांगू मानी तातेल पोराले दुसरी कोणी सापडलीच नाही ना. हा मला तसं पण माहित होतं तिची माय कशी आहे तर, आता माय तशी लेकन मसाला आहे, कुठे जाणार आहे. पण तुमच्या इकडे पाहिलं की मला लय खराब वाटते बाई. जाऊ दे, काही काळजी नका करू, त्या वरच्याले डोळे आहेत, काही लागलं सवरलं तर मागत जा मले. आलती माय थोड्या वेळ बसायले, म्हटलं बसा, आपल्या गावातल्या तर भल्ल्या आगाव झाल्या, हा मळ्या टोई टोई करू करू राहतात माय बाई. तुम्हाला सांगतो आते बाई, तुमची सून त्याच्यातच जाते. खरं सांग का त्या शांतीनंच बिघडवल्या खरा बाया. काही नाही माय बाई, ह्या पा बरंच बरं आहे, आपण तो काही म्हणत नाही माय बाई, कोणाला उगाच नावं नाही ठेवत. काय करू लागते माय आपल्याला, ज्याचं पाप पुण्य त्याच्या संग. मी तर बाई कोण्या बाईला भडकवत नाही, तर कोण्या बाईला उन्हा दुनं सांगत नाही. आणि शांती निर्रा सुना बिघडून राहिली, काय करा बाई आपण. पण जाऊ द्या, तुमच्या इकडे पाहिलं तर मला मामाची याद येते म्हणून येतो बसतो तुमच्याजवळ घंटाभर. पा ते बी तुमच्या सुनीले दाड झालं माय बाई, म्हणते माघारी येत नका जात जो म्हणते. जाऊ दे माय, चालली मी, माघारी का कमी आहे कायची. तुम्ही तुमची काळजी घ्या, धंदा गिंदा नका करत जाऊ, पळू देत जाते धुणं पळू देत जाते, अंगण दोन दोन दिवस नाही झाडलं तर झाडत नका जात जाऊ. काय आयुष्यभर करा का माणसानं. या सुनाईले का आहे सासू तर सरणावर जायला तेल वाटते धंदा केला पाहिजे बुडीनं. हा तेले बरं आहे ना मग, रिकाम्या टायमात फोन पायाले इकडे तिकडे हिंडायले तेले टाइम भेटते मग. पण तुम्ही करत नका जात जाऊ, काय करा लागते. लय केलं तुम्ही आयुष्यभर, म्या का पाहिलं नाही काय माय बाई, तुमच्यासारखी मेहनत अख्ख्या गावात नाही केली कोण. तुमच्या मांग बी म्हणतो मी. ह्या पा रत्ना आते बाई, मा मायरा ती सांगतो मी की माय बाई त्या आतेबाईसारखी मेहनती बाईच नाही आमच्या गावात तर. अजूनही करतास का मग? आता नका करत जाऊ. लय बोलते तुमची सून नाही माय, टाकून टाकून बोलते व. खाय प्यायला देते का साजरं? संग संग जेवता का देते पहिलेच वळून?
आ नाही खाय प्यायला तसं अंतर नाही, बोलत गेलत नाही ते मला. तशी तर मग तुम्ही तुम्ही झालं तर मीच का तिची ठेवतो, मी तर साजरी खाळून पळून बोलत असतो तिले. मग तिले काय तिचा भाऊ आला की त्याला मी सडोका पळो करत असतो, दोन मिनिटं तरी थांबत माघारी तो. आता तर आलता मोठा, हे म्हणे शिरा करतो ढमकं करतो, म्हटलं हा त्याच्या देखताच म्हटलं मी मी का भेटतो का त्याले. मग तोच म्हणे काही नको करू बाई, काही नको करू बाई, तरी ना आमच्या घरची ना केलतेच पोहे केलते. हे बाबा वरचढ आहे. आता तिच्या भा भावानं मालकाला नोकरी लावली ना हो, म्हणून जर सगळं चालू आहे. आता तर माई बाई बाईच झाल्या आमच्या. मग नवऱ्याचा पगार येते तर बाई मस्तात ना, आपल्याला पाहा लागते. काय करता आता आपलंच मिंद काय दिले म्हणता. अशी गत आहे गंगूबाई, काय सांगू तुम्हाला.
म्हातारपण म्हणजे निरा कुतरपण असते. मी तर म्हणतो तो भगवंत कुठे लपला मला काऊनच नेत नाही. रोज मी देवाचं नाव घेतो तितकंच म्हणतो फक्त की बापा उचल उचल रे भगवंत, आता काही नाही राहिलं. उली उली ना तू. अहो माय टच टच बोलतात, काय सांगू तुम्हाला तशी गंगूबाई. मालेकाचे संस्कार लय साजरे, पण हे होय ना हे शिकवते मग, नाही तर लेकरं कायचे बोलायचे होय. हेच मायचं बाईक ऐकतात तेच लेकरं बोलतात. काय करता बाई, आता काय दिवस काळ आहे आपल्याला, आपल्या लेकासाठी आपण मुकर राहतो. नाही तर इले काय हो, मी एका दिवशी तर घराच्या बाहेर काढतो, पण आता आपल्या लेकाच्या मुकर करायला लागते माय बाई. बसा मीच ठेवतो चहा तुम्हाला, तिले नाही माणूस की म्हणून म्या थोडी इकली.
नाही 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 नाही, चहा घे नाही पाहिजे. आता म्या माझ्या घरी चहा घेतला ना ती. बसा तुम्ही, पण तिचं काही ऐकत नका जात जाऊ. तशी बी सांगतो, तुमची सून खराब नाही, ते लय साजरी आहे. ही शांती भडकवते तिले, मग मला माहित आहे. अजिबात तिले त्या शांतीच्या घरी जाऊ नका देत जाऊ. पहा तुमची सून साजरी राहते की नाही. आता हे असं म्या म्हणलंय सांगू नका माहिती तिले. मग आता भलकसा राग करते तुमची सून, मग काय आहे तर. पहा ना, मी आधी तर तिले खुपलं का चालली गेली ना. पण तुम्हीच पहा आता, तुम्हाला सगळं कळते, तुमच्यासारखी हुशार बाई आहे का कोणती? मला काय सांगायचं काम पडते. पहा आता तुम्ही, तुम्हाला काय करा लागते ते. चल बाई येतो मी. हिडगाव म्हणा फुदक किती फुदकत सर ते. आ आता तुझी सासूच तुले सांगते, त्या शांतीपासून एक एकीले एक एकीले तोडतो मी असं. तुम्ही तुमचं घर सांभाळसान का त्या शांतीच्या मागं पैसान? हा जसं त्या शांतीनं मला एकटं पाळलं ना तसं मी तिला आता सगळ्या गावात एकटी पाडतो. हा मग पाहतो तिले, सगळ्या तिचा टीमच मोडून टाकतो. मोठी गेली, या बायाला जमा करते, त्या बायाला जमा करते, मोठा हळदी कुंकाचा कार्यक्रम काय करते, मले बोलावत नाही मा सुनेला बोलावते. म्हणजे लहान झाली का तिची आता? आता एक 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 करून तिची दोस्तीन तोडतो मी. थांब म्हणा, मला एकटं पाडतं का? आता मी तुला एकटं पाडतो. सरी तिची तर झाली आता चाबी फिट. आता मी जातो इमलीच्या घरी.